नमस्कार मित्रांनो, आपण प्रयत्न आणि देवकृपा याविषयी संवाद साधत असतो. व्यावहारिक जगामध्ये प्रयत्नांना महत्त्व असतं. प्रयत्नाविन पदरी फळ पडेल असं कुठलाही व्यक्ती नाही, संयोगानेही घडत नाही. आपल्या धर्मशास्त्रामध्ये भगवान गीतेमध्ये म्हणाले, कर्म कर, कर्म करण्याचा अधिकार तुला प्राप्त आहे, पण त्या विषयाची फळाची आसक्ती ठेवू नको. परिणामाची चिंता ही प्रयत्नांना खीळ बसवणारी असते. परिणामाची चिंता ही व्यक्तीला प्रयत्न सोडून द्यायला प्रवृत्त करते, कारण परिणामाची चिंतामुळे प्रयत्न अडखळतात. म्हणून प्रयत्न करणं, कर्म करणं आपल्या हातात आहे. फळ परिणामाची चिंता ही देवावर सोपवली की आपल्याला कर्म करताना सुकर होतं, सोयीचं होतं. आणि जेव्हा प्रयत्नांना देवांची कृपा प्राप्त होते, प्रयत्न आणि देवकृपा याचा संयोग जेव्हा जेव्हा घडेल तेव्हा आपल्याला त्या कर्मामध्ये यश प्राप्त होईल. म्हणून कुठलाही कर्मारंभ करत असताना भगवंताचं नामस्मरण चिंतन केल्यानंतर त्या कर्मामध्ये प्रवेश करावा, कारण कर्माची पूर्ण फल प्राप्त करून देण्यासाठी कृपा आवश्यक असते. असे यत्न फळ देवकृपेने घडते. असं प्रयत्नांना फळ प्राप्त करून देण्याचं कार्य भगवंताकडून घडत असतं. म्हणून देवत्वाला कधीही नाकारु नये.